प्रेम करोती काव्यानी रसजानाती पंडितः. जसं झाड फुलाला जन्म देतं, पण त्या फुलाचा सुगंध वारा सगळीकडे पसरवित असतो, त्याप्रमाणे कवीनं केलेल्या काव्याचा आनंद सर्व जगाला देणारा पंडित असतो. महाराष्ट्रामध्ये रामकथेमधले सर्वात श्रेष्ठ पंडित रामरावजी महाराज ढोक आहेत. यानंतर बोरगावकर सरांना माईक देतो, पुढील सूत्रसंचलन त्यांनी करावं.
या ठिकाणी हरिभक्तपरायण प्रातस्मरणीय रामरावजी ढोक महाराज यांची कथा आपण सर्वांनी श्रवण केलेली आहे. ढोक महाराजांचं खरं तर म्हणजे आमचे गुरुवर्य कोरेकर बाबा की त्यांना तुम्ही एवढं जपता, ज्ञानसिंधू आमचे संदीपान महाराज यांनाही तुम्ही एवढं जपता, आणि जे वारकऱ्यांचं भूषण आहे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेला तुम्ही प्राणपणाच्या म्हणजे प्राणाच्या पलीकडं जपता, हाच आम्हाला सगळ्यांसाठी अभिमान आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही अंबाजोगाईकरांच्या वतीनं शतशः धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी हरिभक्तपरायण प्रातस्मरणीय रामरावजी ढोक महाराज यांचा सन्मान करण्यासाठी मी सर्व विश्वस्तांना या ठिकाणी निमंत्रित करतो. अगदी मी विश्वस्तांची नावं नाही घेणार, अगदी सगळे विश्वस्त.
योगेश्वरी देवीच्या नवरात्र उत्सवानिमित्त
काका माईक जवळ घ्या, माईक जवळ, माईक जवळ घ्या.
योगेश्वरी देवीच्या नवरात्र महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचं आपण दरवर्षीच आयोजन करतो. पूर्वीच्या विश्वस्तांनी जसं महाराजांनी सांगितलं की त्यांनी कार्यक्रम ठरवला होता आणि नंतर आमची सगळ्या ट्रस्टीची नवीन नियुक्ती झाली. मी पहिल्या ट्रस्टींना विनंती केली की आपण कोणते कोणते कार्यक्रम ठरवलेले आहेत ते आम्हाला सांगा, ते आपण कार्यक्रम कंटिन्यू करू. त्यांनी सांगितलं की ढोक महाराजांचं पण आपण कीर्तन ठरवलं. तर आदरणीय रामानाचार्य आदरणीय ढोक महाराज यांचं मी मनापासून आणि देवळ कमिटीच्या वतीनं स्वागत करतो आणि आभ आभारही मानतो. त्यांच्याबरोबर आले सर्व पखवाज वादक असतील, त्यांचे इतर सहकारी असतील, त्यांच्यापासून त्यांचंसुद्धा मी मनापासून आभार मानतो. वेळोवेळी आम्हाला असंच आदरणीय राम रामा रामानाचार्य ढोक महाराज यांचं मार्गदर्शन लाभेल. आम्ही पुढेही त्यांना आता मार्गशीर्षचा उत्सव आहेत किंवा त्याच्या पुढल्या वर्षी आम्ही त्यांना निश्चित बोलवू, आपला त्यांचा कीर्तनाचा लाभ देऊ. आपण तेही आमच्या मित्र आता मान देतील. त्यांनी आमचं पाच सहा दिवसापासून सगळं बघितलेलं आहे, त्यामुळे त्यांचे आमचे आता जिव्हाळ्याचे संबंध आलेले आहेत महाराजांचे आणि त्यांची निस्सीम भक्ती देवीवर पण आहे. त्यांनी एका मिनिटात सांगितलं, फोन केला की मी येणार म्हणजे येणार, मी फिक्स आहे म्हणले पाच सहा दिवस. त्यांनी दोन हो, देऊ ना, धन्यवाद तुम्ही सगळे. आणि सगळ्या विश्वस्तांनी मला मनापासून सहकार्य केलं सगळ्याच कार्यक्रमाला. मी कुठलंही म्हणजे सांगितलं की त्यांनी सगळ्यांनी सांगितलं काय हरकत नाही, तुम्ही करा शेठ, काय अडचण नाही आपल्याला. म्हणजे कुठलेही आमच्यात मतभेद पूर्वीही नव्हते आणि आताही राहणार नाही. मी महाराज एकच सांगतो, मी सर्वांना बरोबर घेऊन जे काही चांगलं काम करता येईल मंदिर परासाठी, मंदिराचा विकास असेल, धार्मिक कार्यक्रम असतील, मी तुम्हाला वचन देतो की देवीच्या प्राणात मी सांगतो की मी कुठलाही मतभेद आकस ठेवणार नाही कोणाबरोबर. सगळ्यांनी मला सहकार्य करावं. आपण श्रोते मंडळीसुद्धा दोन दिवस पाऊस होता तरी आपण मोठ्या संख्येने हजर राहिलात, त्यामुळे मी तुमचे पण आभार मानतो. माईक सिस्टीम असेल, मंडप असेल, स बाकी कर्मचारी असतील, सगळ्यांनी मनापासून सहकार्य केलं. हे कार्य आपलं आहे, देवीच्या मंदिराचं कार्य म्हणजे आपलं असं समजून सगळ्यांनी सहकार्य केलं, कार्यक्रमाची शोभा वाढली. मी पुन्हा एकदा ढोक महाराज आदरणीय रामानुज यांचं मनापासून आभार मानतो आणि स्वागतही करतो आणि आपले दोन शब्द संपवतो.
देवल कमिटीच नव्हे तर संपूर्ण अंबाजोगाईकरांच्या वतीने या ठिकाणी सन्मान करावा. धन्यवाद. खरं तर हा सन्मान नाही आदरणीय ढोक महाराज, कारण माता योगेश्वरीचा हे कृपाशीर्वाद आणि आपल्या कथेचा आशीर्वाद म्हणजे महा ज्याला आपण म्हणतो ना की महाआशीर्वाद, हे आदान प्रदान आहे असं थोडक्यात म्हणता येईल. सर्व विश्वस्तांना विनंती करतो की आपण याच ठिकाणी थांबायचं आहे कृपया. या ठिकाणी उपस्थित असणारे आद्यकवी मुकुंदराज स्वामी भजनी मंडळाचे अध्यक्ष गुरुवर्य किसन महाराजजी यांचा सन्मान या ठिकाणी देवल कमिटीच्या वतीनं होतोय. मी सन्माननीय विश्वस्त मोदी साहेबांना विनंती करतो की आपण या आपल्या संपूर्ण मराठवाड्याचं महाराष्ट्राचं भूषण हरिभक्तपरायण उद्धव बापू आपेगावकर यांचा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी विश्वस्त श्रीरामजी देशपांडे काका यांना विनंती करतो की आपण उद्धवजी आपेगावकर यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
आपण सर्वजण तालमणी म्हणून त्यांचा उल्लेख करतो, परंतु त्यांची वाटचाल आता वैकुंठवासी बापूंच्या प्रमाणे पद्मश्री किताबाकडेही चालू आहे आणि माता योगेश्वरीचा आशीर्वाद निश्चितच पाठीमागं आहे. तीही मजल आपण लवकरच गाठाल. यानंतर या ठिकाणी संत एकनाथ शांतिधाम साळेगावचे महंत म्हणजे मठाधिपती सन्माननीय हरिभक्तपरायण गणेश महाराज जोगदंड यांचा सन्मान मी आपल्या योगेश्वरी मातेचे मुख्य पुजारी ट्रस्टी सारंगभाई पुजारी यांना विनंती करतो की हरिभक्तपरायण गणेश महाराज जोगदंड यांचा या ठिकाणी देवल कमिटीच्या वतीने सत्कार करावा. या ठिकाणी आपण गेले अनेक दिवस कथा ऐकत संगत, कारण कथा त्याच वेळेला अवीट बनते की ज्या वेळेला सोबत साथ संगत करणारी मंडळी आणि तितक्याच तयारीची या ठिकाणी मंडळी उपस्थित आहे. मी हरिभक्त परायण नानासाहेब दरेकर यांचा सन्मान या ठिकाणी उल्हास काका पांडे यांना विनंती करतो की आपण हरिभक्त परायण नानासाहेब दरेकर यांचा सन्मान करावा. जण अगदी स्तब्धपणे बसलाय, टाळ्या कोणीच वाजवत नाही. म्हणजे ढोक महाराजांच्या कथेची सांगता होतीये म्हणून तुम्ही इतके स्तब्ध झालात का? ते पुढच्या वर्षी येतो म्हणाले, आता तरी टाळ्या वाजवा. या ठिकाणी हरिभक्त परायण विठ्ठल महाराज जाधव आळंदी यांचा सन्मान मी सन्माननीय अक्षय भैया यांना विनंती करतो की आपण विठ्ठल महाराज जाधव यांचा सन्मान करावा. त्यासोबतच हरिभक्त परायणला लावणारा तबला हरिभक्त परायण अश्विन महाराज भगणे यांचा सन्मान मी आदरणीय साठे साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी अगदी कथा सुरू झाल्यापासनं व्यासपीठावर, व्यासपीठाच्या अवतीभोवती आदरणीय ढोक महाराजांच्या भोवताली नियोजनामध्ये व्यस्त असणारे हरिभक्त परायण शिवानंद गिरी महाराज यांचा देवल कमिटीच्या वतीने मी या ठिकाणी विश्वस्त शिरीषजी पांडे यांना आपण संयुक्त करा वाटल्यास, म्हणजे दोघांनी या, या दोघंही या, म्हणजे शिरीषजी पांडे आणि पूजाताई कुलकर्णी आपण संयुक्तपणे शिवानंद गिरी महाराजांचा सत्कार या ठिकाणी करावा.
एकाने शाल द्या, एकाने बुके द्या.
मी या ठिकाणी विश्वस्त शिरीषजी पांडे यांना विनंती करतो की आपण हरिभक्त परायण ढोक महाराजांचा सन्मान या ठिकाणी करावा. हा स्वागत समारंभ, सत्कार समारंभ याच ठिकाणी संपन्न होत आहे आणि
उत्कृष्ट तबला वादक तसेच एका विद्यालयाचे संचालक आणि शिक्षक यांचा या पवित्र अशा व्यासपीठावर अतिशय हृदय असा सत्कार.
अनाथनाथ पोस्टमॅन आणि सर वर या. सर पोस्टमॅन दोघे या तिकडे. थोडी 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 आरती सर्वांसाठी. आरती झाली की थोडं मागं सरकत जा, त्यांना पुढे येत जा, सर्वांना माग.
जय जानकी नाथा, तुम रघुनाथ हमारे प्राण पिता भ्राता प्रभु तुम हो सज्जन सांगाती, तुम हो सज्जन सांगाती, मुक्ति मुक्ति दाता. ओम जय जानकी नाथा. प्रभु बंद छुड़ाओ मेरो यम त्रासा, प्रभु मेरो यम त्रासा. इस दिन प्रभु मोहे राखो, इस दिन प्रभु मोहे राखो, अपने संग साथा. ओम जय जानकी नाथा. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न संग चारों भैया, प्रभु संग चारों. सर्वांनी सर्वांनी स्टेजवर या. जगमग ज्योति विराजत जगमग हनुमत गान बजावत देवन टिमकाती कर, सुवर्ण बाल आरती कर कौशल्या माता. ओम जय जानकी नाथा. किरीट मुकुट कर धनुष मन रचन की पल बलिहारी. ओम जय जानकी नाथा, ओम जय जानकी नाथा, ओम जय जानकी नाथा. करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला प्रकाशधारी कपालमाला त्रिनेत्रधारी दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोलिए रामचंद्र गोपाल उमापति पवन सुत बोलो रे भाई नमः पार्वती पते हर योगेश्वरी माता की जय.
भगवान महादेव हनुमान सब संतन की जय. हर हर महादेव.
शिस्तीत घरी जा.
बाय.